वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि सुपर टेस्टी अशी स्नॅक्सची रेसिपी म्हणजे चीज बॉल्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आज आपण चीज बॉल बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे मी बटाटे आणि बीट एकत्र वाफवायला टाकले होते, त्यामुळे याचा कलर थोडासा लालसर झालेला आहे. हे बटाटे आपल्याला वाफवून उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला लागेल सिमला मिरची एक बारीक चिरून घेतलेली आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं व मिरची याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, आमचूर पावडर लागेल थोडीशी, एक चमचाभर जिरे पावडर लागेल, भाजलेले जिरेची पावडर आहे आणि थोडंसं लाल तिखट लागेल. आपल्याला स्लरी बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर लागेल. इथे मी कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेतलेले आहे आणि मैदा थोडासा लागेल, चवीपुरतं मीठ लागेल. इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, आवश्यकतेनुसार आपण चीज देखील यामध्ये वापरणार आहोत. इथे चीज क्यूब मी घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण कृती करूयात. सर्वात अगोदर आपल्याला एक मोठा बॉल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. हे या पद्धतीने मी हातानेच बटाटे मॅश करून घेणार आहे. हे बटाटे आता आपले व्यवस्थित मॅश करून झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण पुढचे साहित्य घालून घेऊयात. सिमला मिरची घालून घेते, कांदा बारीक चिरलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आमचूर पावडर व जिरे पावडर घालत आहे. मिरची आणि आलं हे देखील आपण यामध्ये घालून घेऊया. त्यासोबत चवीनुसार तुम्ही मी लाल तिखट घालून घ्या. कितपत तुम्हाला तिखट हवं आहे, मिरची पण टाकलेली आहे त्यामुळे मी एक ते दीड चमचा छोटा आहे तो मी घालून घेते. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. कोथिंबीर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, माझ्याकडे कोथिंबीर नाही त्यामुळे मी घातलेली नाही आहे. ब्रेड क्रम्स घालायचे आहेत थोडे, यामध्ये आपण ब्रेड क्रम्स घालून घेऊयात आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. सर्व मिश्रण आता हे मसाल्यांमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. इथे एक चीज क्यूब मी असे या पद्धतीने किसून घालणार आहे. आता हे चीज मी किसून झालेले आहे, त्यामध्ये एक चमचाभर मी मैदा घेत आहे, एक ते दोन चमचे घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मैदा थोडा घालून घ्यायचा, कारण मग व्यवस्थित आपल्याला बॉल बनवण्यासाठी बटाट्यांना कोटिंग वगैरे व्यवस्थित येईल. आता हे व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात.
इथे मी या पद्धतीने बटाट्याचा असा व्यवस्थित गोळा बनवून घेतलेला आहे. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवरची स स्लरी बनवून घेऊयात. इथे मी एक ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आता पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण हे कॉर्नफ्लॉवर आपले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचे आहे. तर हे देखील आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. ही आपली स्लरी बनवून तयार झालेली आहे. हे साईडला ठेवूयात आणि इथे मी या चीज क्यूब घेतलेले आहेत, त्या आपण या पद्धतीने चौकोनी शेपमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर मॉझरेला चीज असेल ना तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. इकडे या माझ्याकडे या चौकोनी शेपच्या चीज क्यूब आहेत, त्यामुळे मी या पद्धतीने अशा कट करून घेत आहे. आता ह्या चीज क्यूब कट करून झालेला आहे. आता आपण बॉल्स बनवायला सुरुवात करूया. इथे एक थोडासा गोळा घ्यायचा आहे आपण यातला आणि या पद्धतीने आता आपण बॉल बनवून घ्यायचा आहे. आणि हे असं वाटीप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक चीज क्यूब घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपण आता बंद करून घ्यायचं आहे या पद्धतीने. याच पद्धतीने मी सगळे चीज बॉल बनवून घेते. इथे या पद्धतीने मी सगळे चीज बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या तेवढ्या सारणामध्ये एवढे चीज बॉल्स आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, एक एक बॉल घ्यायचा आहे. या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये आपण डीप करून घ्यायचा आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये आपण घोळवून घेऊयात. या पद्धतीने सर्व बॉल्स आपल्याला याच पद्धतीने घोळवून घ्यायचे आहेत ब्रेड क्रम्समध्ये आणि या पद्धतीने आपण प्रेस करून घ्यायचं आहे आणि हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. हे आता आपण सगळे बॉल्स या पद्धतीने बनवून घेऊयात. छान असे ब्रेड क्रम्समध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि असे प्रेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तळताना ब्रेड क्रम्स सुटणार नाहीत. आता याच पद्धतीने मी सगळे बॉल्स बनवून घेते. या पद्धतीने मी सर्व बॉल्स बनवून तयार घेतलेले आहेत. आता आपण इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हलकेसे गरम झालेले आहे. आता आपण यातील एक एक चीज बॉल घ्यायचा आहे आणि आता हा असा अलगदपणे आपल्याला यामध्ये डीप करायचा आहे. याच पद्धतीने आपण इतर चीज बॉल देखील यामध्ये घालून घेऊयात.
या पद्धतीने आपल्याला हे खालीवर असे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे आपले व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने मी सगळे चीज बॉल्स बनवून घेते. हे पहा, आता आपले सारे चीज बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांच्या तर खूप आवडीचे आहेत चीज बॉल्स. मुलांसाठीची अगदी छोटीशी पार्टी असेल तर अशा वेळेस तुम्ही स्नॅक्स म्हणून वगैरे देऊ शकता किंवा हळदी कुंकवासाठी पा हळदी कुंकवाची पार्टी वगैरे असेल तर स्टार्टर म्हणून वगैरे असा बनवू शकता घरच्या घरीच, अगदी उपलब्ध आणि मोजक्या साहित्यामध्ये. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.